कसे आहात सगळे? माझ्या सत्यकथा या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. राहिलेला भाग आपण सुरू करू. आम्हाला शाळेतून कोणाला सायकल मिळाली नाही. नवीन सायकल घेऊ शकत नव्हतो आम्ही. म्हणून माझ्या आजोबांनी मला सायकल दुकानातून जुनी सायकल घेऊन दिली. त्यामुळे खूप मदत होत येण्याजाण्यासाठी. आम्हाला थोडी कोरडवाहू शेती होती. शेतात पाणी नव्हतं तर वडील कमी पाणी लागणाऱ्या आणि पावसाच्या भरोश्यावर येणारी पिकं करत. त्यामध्ये ज्वारी, हरभरा, मका, गहू, हुलगे लावत. वडील शेत करत, पण कधीच शेतीमधून चांगले पीक मिळाले नाही. भाजीमध्ये मला कांद्याच्या पातीची भाजी मी खूप खायची, कारण लगेच बनत असे. तुम्ही कधी खाल्ली का? नसेल कधी खाल्ली तर एकदा खाऊन बघा, तुम्हाला आवडेल. वडील शेतात काड्याकुड्या जमा करून त्यावर कणसं भाजत. खाण्यासाठी लय भारी. मला अजूनही खूप आवडतात. आईला कानात काहीच नव्हतं, म्हणून मी आईसाठी पण काम करून एक छोटं कानातलं घेतलं. ती अजूनही तेच घालते. लांब असल्याने मी, माझी बहीण मोना सायकलवर जायचो. शेतातील काम करण्यासाठी येताना सायकलच्या पाठीमागे कडबा, हरभरा, मका तर कधी गवत बांधून त्यावर मोना बसायची. मी सायकल चालवत. दिवसभर केलेल्या कामाचा सीन निघून जायचा. कधी सायकल नसली तर आम्ही चालत येत. पावसाळ्यामध्ये आमचं घर जागोजागी गळायचं, तर आई त्याखाली भगुनं ठेवायची. पावसाळ्यामध्ये आम्ही कधीच छत्री नाही वापरली. वडील युरियाच्या पोत्याची टोपी करून देत. कोणी असे केले का? नक्की सांगा. पावसाळ्यामध्ये सगळ्यांचे खूप हाल होत. काम करता येत नसत, पण सगळे खुश असायचे, कारण लोकांची शेती पावसावर अवलंबून होती. घरात सगळ्यात मोठी मी, बाकी बहिणी भाऊ लहान. घरातील आणि थोडी थोडी वडिलांची कामे मी करायची, म्हणून मला मुलगाच आहे बोलायचे, तर कोणी वडिलांचा उजवा हात. मला सगळे अक्का बोलतात अजूनही.
माझी 12वीची बोर्डाची परीक्षा येणार होती. भाऊ लहान असल्यामुळे आईला जाता येत नव्हतं शेळ्यांना घेऊन, तर मी जायचे पुस्तके बरोबर घेऊन. पण शाळा सोडली नाही आणि चांगल्या गुणांनी पास झाले. मी झाले तेव्हापासून आमच्या आत्या बोलत, माझ्या पोराचे लग्न करेल हिच्याबरोबर. आमच्याजवळ भाऊभावकी नव्हती. आणि ते कधी आले पण नव्हते. आमच्याजवळ कोणी नव्हतं लग्नाची तयारी करण्यासाठी. 12वीनंतर माझे लग्न 2014ला झाले. माझे लग्न आत्याच्या मुलाबरोबर झाले. पुण्यात सगळे आत्याच्या मनाप्रमाणे साडीचा रंग, लग्नाची तारीख कशाला आम्हाला विचारले नाही. आमच्या परिस्थितीप्रमाणे खर्च आम्ही केला. वडिलांनी दुसऱ्याकडून पैसे व्याजाने काढला. लग्न झालं की मुलीचे आयुष्य बदलतं. पण माझे आयुष्य आणि नशीब बदलून गेलं. माझ्याबरोबर पण असंच काही झालं. लग्नाच्या 2-3 महिन्यामध्येच मला एका दवाखान्यात काम बघितलं. मी घरचे काम करून कामाला जात. पगार 3000 रुपये महिना. पैसे घरचे घेत. पहिला मजला एक भाडेकरू, दुसऱ्या मजल्यावर एक नणंद आणि तिसऱ्या आणि त्यांचा परिवार आणि तिसऱ्या मजल्यावर आत्या, सासरे, एक नणंद, मी आणि हे राहत. घर स्वतःचे आहे. आत्या आणि सासरे गवंडी काम करत, तर हे एका कंपनीत. एक नणंद पोलिसामध्ये. मला चार नणंद, दोन राहण्यासाठी आमच्या इथे आणि दोन वेगवेगळ्या ठिकाणी. माझे लग्नाच्या अगोदर आधार कार्ड, पॅन कार्ड काहीच नव्हते. लग्नाच्या नंतर काढलं. माझे सासरे दारू पीत, आत्यांना शिव्या देत, पण माझ्याबरोबर वडिलांसारखे वागत. काही दिवसांनी मला दिवस गेले. घरामध्ये जास्त आनंद दोघांनाच होता. काही ना काही करून घरामध्ये जास्तीचे भांडणे होऊ लागले. हे बहिणी, आत्या यांच्या सांगण्यावरून मला मारू लागले, संशय घेऊ लागले. तसेच मी गावी बाळंतपणासाठी गेल्यावर हे दुसरं लग्न करणार अशा धमक्या देऊ लागले. मला या सगळ्या गोष्टीचा विचार येत असे.
कसं होणार माझं आणि माझ्या बाळाचं? मला ताणतणाव येऊ लागला. मी जिथं काम करत त्याच डॉक्टरकडे मी तपासणीसाठी जात. गरोदरपणात मला कधीच कोणत्याही नंदेने काही खाऊ वाटतं का विचारलं नाही. तसेच कधी आनंदी वातावरण ठेवलं नाही. गरोदरपणात मी काम करत होते. गोळ्या संपल्यावर तपासणीला गेली तर डॉक्टरांना बाळाचे ठोकं लागले नाहीत. दुसऱ्या दिवशी मंगळवारी मी आणि हे परत दवाखान्यात गेलो असता परत ठोके लागले नाही. सत्यकथा या कथेचा भाग उर्वरित आपण उद्या बघूया. धन्यवाद.